विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत धुळ्यात जनता दरबार संपन्न झाला आहे. या जनता दरबारात जिल्ह्यातील नागरिकांनी विविध समस्या मांडल्या आहेत. दानवेंनी देखील त्रस्त नागरिकांच्या समस्या जाणून घेत जागेवर संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क करत सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. तर काही अधिकाऱ्यांना तात्काळ प्रश्न सोडवण्याचे आदेश देखील त्यांनी दिला आहे. या जनता दरबारात मोठ्या संख्येने नागरिकांनी आपल्या समस्या समोर मांडल्या आहेत.
काम करता दोंडाईचा नगरपालिकेवर सध्या प्रशासक आहे. चाळीस कोटीची पाणी पुरवठा योजना राज्य सरकारने मंजूर केली. साहेब, असा इतिहास झाला, कुठलंही टेंडर जेव्हा आपण भरतो तेव्हा त्या विभागाची नोंदणी असणं आवश्यक असतं. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे त्या एजन्सीची नोंदणी नाही. बाहेरच्या राज्यातून ठेकेदार आणला गेला, त्याला पाच टक्के अधिक दराने निविदा दिली गेली.
त्याच्याबरोबर संबंधित यंत्रणेला मी कळवतो. असं काही नाही की विमा सरसकट मिळाला पाहिजे, नुकसान भरपाई सरसकट मिळाली पाहिजे. लक्षात आलं?
सर, पंचेचाळीस दिवस खंड होता ना पाऊस मध्ये.
असू द्या, तर मग तसं तुमचा पंचनामा झाला का?
झालंय, सर्व झालंय.
शेतात पंचनामा झाला का?
सर्व कृषी यंत्रणांनी पंचनामा करून शासनाकडे पाठवलं.
त्याची त्याची काही कॉपी आहे का आपल्याकडे?
कृषी यंत्रणाकडे आहे सर.
ओके, इथं कोणी आहे का कृषी विभागाचं किंवा इन्शुरन्सचं? जरा इन्शुरन्स आणि कृषीवाल्यांना बोलवा.
याप्रसंगी शिवसेना संपर्क प्रमुख अशोक धात्रक, सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, हिलाल माळी, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.